पृथ्वीराज चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा म्हणून भगवा दहशतवाद न बोलता हा हिंदू दहशतवाद आहे त्याचबरोबर हिंदू दशतवादासोबतच सनातन दहशतवाद आहे असं वक्तव्य केलेलं आहे त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं जेव्हा ह्या सवय हिंदू दहशतवाद बोल ज्या वेळेला दशतवाद दहशतवाद बोललं गेलं त्यावेळेला हे पृथ्वीराज चव्हाण पीएम ऑफिसमध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते आणि ह्या शेळे पृथ्वीराज चव्हाण होते कुठे हा भगवान दहशतवाद बोललं जायचं आणि आता हे पृथ्वीराज चव्हाण बोलतात की हिंदू दहशतवाद आहे हा सनातन दहशतवाद आहे सनातन हिंदू आणि राष्ट्रप्रेमी लोकांचा हा सनातन हिंदू सर्व एक आहे त्यांना तर आणि हिंदू धर्माबद्दल त्यांना बोलण्याचा कोणताही अधिकार नाही तर त्यांना एवढंच पुरका आला असेल आणि हिंदू धर्मविरोधी सतत बोलायचं असेल त्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं आमच्या सैनिकांना आमच्या जवानांनी जेव्हा बलिदान दिलं अनेक बलिदाना नंतर जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं जेव्हा ऑपरेशन महादेव झालं त्याला चांगलं सक्सेस मिळालं आणि त्यावेळी देखील हे वाचावी पृथ्वीराज चव्हाण विरोधात बोलतात की हे सरकार हे देवतांच्या नावाने ऑपरेशनची नावे ठेवत आहेत अमेरिकेने लाद्यांचा जेव्हा हल्ला केला लाद्यांचा खात्मा केला त्यावेळी लाद्यांचा खात्मा केल्यानंतर त्याच देखील ऑपरेशनचं नाव हे नेप्च्यु स्पियर म्हणून ठेवण्यात आलं होतं आपली भारतीय संस्कृतीनुसार आपल्या देव देवा देवांची नावे ठेवणे ऑपरेशन केले गेले त्या पृथ्वीवर चव्हाण त्रास होतो कुठे तर बाहेरच्या देशामध्ये जर देवतांच्या नावाने ऑपरेशन केले जातात तर आपल्या देशामध्ये हिंदू देश आपला भारत देशामध्ये हिंदू समाजांच्या देवतांवर जर देवांवर नावं ठेवली गेली तर पृथ्वीराज चव्हाणचं दुखत आहे कुठे हा पृथ्वीराज चव्हाण हा देशद्रोही नव्हे हा हिंदू धर्मविरोधी आहे आणि आम्ही सर्व हिंदू समाजाचे लोक आम्ही शिवसेनेचे लोक हे आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन चालतो मात्र आमच्या धर्माविरोधात सनातन धर्माविरोधात सनातन विरोधात हिंदू धर्माविरुद्ध कोण बोललो ते आम्ही खपून घेणार नाही आणि आज शिवसेना युवासेनातल्या जिल्ह्याच्या वतीने युवासेनाच्या खेळच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो watch out आपला धर्मविरोधी त्याचबरोबर आपलं देवदान कुठे त्या कुठल्या चला तर काय